हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुमचे मानसिक आरोग्य म्हणजे तुमची वागणूक, भावना, इतरांशी असलेले नाते आणि दैनंदिन समस्यांना सामोरे जाण्याची तुमची क्षमता, यासह मन शांती आणि सामाजिक संतुलन. तुम्ही जीवनात कसे वागता, कसे प्रतिसाद देता याचा थेट संबंध तुमच्या चांगल्या मानसिक आरोग्याशी आहे. आणि तितकेच महत्त्वाचे आहे चांगले शारीरिक आरोग्य राखणे. हे आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण पैलू बनते, ज्याची काळजी घेणे आवश्यक आहे. फ्रेंड्स, तुमचे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आज मी तुम्हाला 10 टिप्स सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. पहिली टीप आहे, शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहा. आपले मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आपण शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहणे आवश्यक आहे. मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी हलका आणि मध्यम व्यायाम करणे गरजेचे आहे. नियमित व्यायाम केल्याने तुमचा मूड तर चांगला राहतोच, त्याचबरोबर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुद्धा निरोगी राहता. दुसरी टीप आहे, सामाजिकदृष्ट्या कनेक्ट राहा. तुमचा मूड चांगला राहण्यासाठी आणि तुम्ही तणाव आणि चिंतामुक्त राहण्यासाठी तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवला पाहिजे. व्यक्तिमत्वात निर्माण झालेले बंध मनासाठी अधिक मजबूत आणि फायदेशीर असतात. तिसरी टीप आहे, ध्यान करा. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान हे एक महत्त्वाचे तंत्र आहे. ध्यान केल्याने धूम्रपान सारख्या वाईट सवयी सोडवण्यासाठी मदत होते आणि दीर्घश्वासाचे व्यायाम चिंता आणि तणाव दूर करतात. चौथा आहे, तुमच्या भावना शेअर करा. जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्ही कोणाशी तरी बोलले पाहिजे किंवा तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी सुद्धा जाऊ शकता. तुमची काळजी घेणाऱ्या लोकांसोबत तुम्ही तुमच्या भावना शेअर केल्याने तुम्हाला तुमच्या तणावाचे व्यवस्थापन करण्यास मदत होऊ शकते. पाचवा आहे, स्वस्थ आहार घ्या. निरोगी आरोग्य ऊर्जा देते आणि मेंदू व इतर अवयवांचे कार्य सुधारण्यास मदत करते. आपण आहारात काही गोष्टी समाविष्ट करणे गरजेचे आहे. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी सर्वोत्तम आहार म्हणून तुम्ही ताजी फळे, पालेभाज्या, नट, ॲव्होकॅडो आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा समावेश करू शकता, जे मानसिक आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. सहावा आहे, तुमचा छंद जोपासा. एखाद्या मनोरंजक छंदात वेळ घालवून तुम्ही तुमचा ताण सोडवला पाहिजे. तुम्ही तुमची आवडती गाणी ऐकू शकता. तुम्ही तुमच्या आवडत्या गाण्यावर नृत्य करू शकता, पुस्तके वाचू शकता किंवा निसर्ग उद्यानात फिरू शकता.
सातवं आहे, स्वतःला मोकळा वेळ द्या. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे प्रत्येक व्यक्ती कामासाठी आणि पैसे कमवण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी धावू लागले आहे. परंतु मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी तुम्ही तुमच्या व्यस्त वेळापत्रकातून आराम आणि आनंद घेण्यासाठी वेळ काढला पाहिजे. आठवं आहे, योग्य झोप घ्या. तुम्ही दिवसभर सक्रिय राहण्यासाठी आणि ताजेतवाने राहण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 7 ते 8 तास झोप घेणे गरजेचे आहे. आणि एक उत्पादक दिवस नेहमीच समाधान आणि आनंद अखेरीस चांगले मानसिक आरोग्य देईल. नववं आहे, मोबाईल फोनचा अतिवापर टाळा. मोबाईलच्या अतिवापरामुळे व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि तसेच सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्याने चिंता आणि तणाव वाढू शकतो. म्हणून मोबाईल फोन टाळण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा वापर कमी करा. बाहेर जा, निसर्ग, मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा आणि मनशांती मिळवा. शेवटचं आहे, तुम्हाला गरज असल्यास मदतीसाठी विचारा. बऱ्याच लोकांना मित्रांकडून आणि कुटुंबाकडून मदत मागणे नको असते किंवा कठीण वाटते. आपण नेहमी आपल्या समस्येवर आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत चर्चा केली पाहिजे, ज्यामुळे ते आपल्या समस्येवर उपाय शोधू शकतील. अन्यथा आपण डॉक्टर आणि थेरपिस्टचा सल्ला घ्यावा. तुम्ही फक्त वरील मानसिक आरोग्य टिप्स पाळणे आवश्यक आहे, जसे की नियमित व्यायाम करणे, निरोगी अन्न खाणे, सामाजिकरण करणे इत्यादींशिवाय आवश्यक असल्यास सर्वोत्तम डॉक्टरांचा सल्ला घेणे कधीही चांगले आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.